जय भीम सर्वांना. आपण आज मस्त आपली रेसिपी दाखवते असं लाईव्हमध्ये आणि शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवते पौष्टिक असं. इकडं सगळं आपण बनवून ठेवलेलं आहे आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आपण याच्यामध्ये थोडंसं याच्यामध्ये आपण मीठ टाकले थोडंसं याच्यात आणि असं टाकून घेऊ याच्यात एक उकळी काढून घेऊ याला. कुकरमध्ये नाही लावतोय आपण, पॅनमध्येच लावतोय. थोड्याशा शेंगा आहेत आणि याला 10-15 मिनटं कमी गॅसवर असं झाकून ठेवून उकळी मारून घेऊया. शेंगा ठेवलेल्या आहेत इथं, उकळी येईपर्यंत आपण काहीतरी बोलूया, कारण मी असे फेस टू फेस व्हिडिओ कधी टाकलेले नाही आतापर्यंत, पण आज टाकू असं मन झाले. आणि मला महत्त्वाचं सांगायचं आहे, प्रत्येक स्त्रीनं आपली आपली आवड निवड जपली पाहिजे, आपल्या मनासारखं जगलं पाहिजे असं मला तरी वाटते. कारण मी खूप मोठ्या आजारातून बाहेर आलेली आहे याच्यामध्ये आणि म्हणजे मला खूप आवड आहे जेवण बनवण्याची, जेवण खाऊ घालण्याची सगळ्यांना. म्हणजे माझा पुरं अर्धा दिवस तर इथं जातो किचनमध्ये. असं नाही की आम्ही व्हिडिओसाठीच काहीतरी बनवतो, आमच्या घरात जे बनतं तेच आम्ही टाकतो. म्हणजे मुद्दामून असं व्हिडिओसाठी काही नाही बनवते, आमच्या घरात जे बनतं जेवण आम्ही तेच अपलोड करतो त्याच्यावर. आणि चला बघून घेऊया. चला आपलं झालेलं आहे शेंगा शिजून, झालेले आहेत आपल्या शेंगा शिजून. आपण याच्यामध्ये काढून घेऊया चाळणीमध्ये आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपण याला थोडं थंड होऊ देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेले आहे, लावून घेऊया आपण. थंड झालेले आहे आपले, झालेले आहे आपले हे. आपण याला परत एकदा चाळणीमध्ये चांगलं असं गाळून घेऊया. आणि तुम्ही हवं तर असंही पिऊ शकता किंवा बघार देऊ शकता, लसण जिरं राईची, तुम्हाला जसं आवडेल तसं. पण खूप छान आहे, पौष्टिक आहे हे. ते बघू शकता आपण थोडंसं तेल ठेवलेलं आहे. त्याच्यात 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2-3 राई आणि जिरं घेतलेले आणि हा थोडासा कढीपत्ता. तुमच्या आवडेल त्याच्याने तुम्हाला असं साधं पिऊ वाटत नसलं तर हे असं खूप छान लागतं मस्त आणि खूप चांगलं आहे, सगळ्यांनी प्यायला पाहिजे. हे लहान मुलासाठी तर खूप छान आहे, एकदम आपलं झालेलं आहे. आपण हळद थोडी जास्त टाकलेली आहे मुद्दामून. बघू शकता तुम्ही मस्त आपलं असं सूप, पौष्टिक असं सूप बनलेलं आहे. आणि आपण याला test करून सांगू कसं झालं आहे तर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळ्या बायकांनी प्यायला तर पाहिजे आणि लहान मुलांनासुद्धा पाजवायला पाहिजे कधीतरी 4 दिवसाला, 8 दिवसाला, तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्हाला आवडत असतील माझे व्हिडिओ, तुम्हाला सबस्क्राईब नक्की करा. आणि स्त्रियांसाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगते मी, तुम्हाला कसलाही आजार झाला किंवा पोटात दुखत असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरकडे जा, कारण मला खूप मोठा आजार झालेला आहे, मी पहिले पण सांगितलं तुम्हाला. तर स्वतःची काळजी घ्या बस.